दादा मला माफ करा उपस्थित शोकाकुल बंद बघेन हा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये जडांत करणाने आलेला आहे मी उपस्थित सगळ्यांच्या वतीनं माझ्या स्वतःच्या लांडगी परिवाराच्या वतीनं पिंपरीचोड शहराच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी दादांना भावांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि दादा मला माफ करा एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट T. <laughs>